आणि फायनली आमच्या ग्रुपमधल्या लास्ट मेंबरचं लग्न ठरलेलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आज आपण आलेलो आहे डॉक्टर कीर्तीच्या मुहूर्तमेढसाठी. 11वी 12वी सायन्सला आमचा सेवन स्टार म्हणून डीकेटीला ग्रुप होता. आम्ही इतका धमाल केला, इतकं बंक केलं, इतका टीचर्सना त्रास दिलाय. लोक जनरली सिनियर कॉलेजला जे एन्जॉयमेंट करतात ती आम्ही ज्युनियर कॉलेजलाच केली. या मुहूर्तमेढमध्ये मला आवडलेली सगळ्यात जास्त गोष्ट म्हणजे हा सुंदर असा मळवट. लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या ना? अशा छोट्या छोट्या गंधाच्या टिकल्या लावून त्याला सुंदर सजावट आपण लहान असताना नवरीबाईला केली जायची. खरं अतिशय सुंदर असा रूपा मावशीने मळवट मला भरलेला होता. खूप खूप माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. मी इतकी खुश होते की विचारूच नका. त्यात अचानक माझ्या समोर आल्या त्या आमच्या इतिहासाच्या मॅडम, नागवेकर मॅडम, ज्या नेहमी वर्गात आल्या की म्हणायच्या, "माने, तुझं जर लाकडाचं तोंड असतं ना तर भुस्सा पडला असता, जरा तोंड मीट ते." खरंच हसून हसून माझे गाल दुखायला लागले. जुन्या आठवणींनी मन कसं भरून येतं. तुम्हाला तुमच्या बाईंकडून काय कॉम्प्लिमेंट्स मिळायचे मला कमेंट करून नक्की सांगा.